हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग स्टोरीला सुरुवात करूयात. आजोबांशी तो बिझनेस वगैरे विषयांवर बोलत इतका वेळ शांत असलेल्या माधव देसाई यांनी त्यांचा मूड पाहून विषय काढला. अद्वैत, केतकी येत आहे पुढच्या आठवड्यात, यावेळी तरी निर्णय घे. त्याचं नाश्ता करणारे हात तसेच थांबले. तोंडाजवळ नसलेला चमचा त्याने खाली ठेवला. प्लेट समोर सरकून तिला नमस्कार केला आणि प्लेटमधलं अर्धवट सोडून तसाच उठला. आपलं ब्लेझर आणि बॅग घेऊन सदूला गाडी काढायला सांगितली आणि ताडताड निघून गेला. काय गरज होती आत्ताच तो विषय काढायची? जरा वेळ थांबता नाही आला तुला? निदान नाश्ता तरी होऊन जाऊ द्यायचा असता त्याचा. रात्रीसुद्धा उशिरा आलेला तो. श्रीराम देसाई म्हणजे त्याचे आजोबा जरा चिडूनच म्हणाले. बिचारा खाता खाता निघून गेला. किमान डायनिंग टेबलवर हे असे विषय नको मला इथून पुढे, त्यांनी निक्षून सांगितलं. तो तसाच न खाता गेला याचं साधनाताईंनाही फार वाईट वाटलं. रात्रीसुद्धा आल्यावर जेवला नव्हता. शिवाय त्याच्या रूमच्या डस्टबिनमध्ये त्यांनी आज विस्कीची बॉटल पाहिली होती. काळजी वाटून राहिली होती. आजोबांना शब्द दिल्यावर तो असाच कधी वागला नव्हता. मग नेमकं कालच काय झालं? जरा वेळाने शांतपणे त्यानं विचारावं काय झालं, पण त्याआधीच हा विषय निघाला आणि तो ना खाता पिता निघून गेला. आधीच असतं तर त्याचा कान पकडून त्याला खायला बसवलं असतं, पण मागच्या काही वर्षात त्यांचा बदललेला मुलगा त्यांनी पाहिला होता. मन तुटत होतं, पण काहीच करू शकत नव्हत्या. माधव देसाई, त्याचे वडील, यांच्या डोक्यात 24 तास आणि वर्षाचे 365 दिवस फक्त बिझनेसच्या लॉस आणि प्रॉफिटची गणितं सुरू असायची. अद्वैतही त्याच्यासाठी त्याचं प्रॉफिट आणि लॉसचा भाग बनला होता. त्यामुळे त्याच्या भावनांची वजाबाकी त्यांना कधी कळलीच नव्हती. अहो आप्पा, आता नाही तर कधी बोलायचं याच्याशी? जेव्हाही विषय काढला की हा फक्त टाळतो. हा असा न बोलता निघून जातो. मग काय करायचं अशा वेळी? ऑफिसमध्ये बोलायला गेलं तर याला घरातले पर्सनल विषय नको असतात तिथे. मग तुम्हीच सांगा काय करू मी? ते देशमुख कधीपासून वाट पाहत आहेत आणि काय वाईट आहे याच्या त्यांच्या मुलीमध्ये, केतकीमध्ये म्हणाली. देशमुख आणि देसाई या दोन कंपन्यांचं एकत्र आल्यानंतर मार्केटमध्ये शेअरचा भाव काय होईल याचा अंदाज नाही तुम्हाला. कोण कुठली ती मुलगी, तिच्यासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावलं आहे याने, आणि सोबत आपलंही. माधव जरा चिडूनच म्हणाले. माधव, तू तुझ्या आयुष्यभर या नफ्या तोट्यांमध्येच गुंतून राहा. मोठमोठ्या बिझनेसमॅनला चेहऱ्यावरून ओळखणारा तू एवढ्या वर्षात स्वतःच्या मुलाचं मन नाही ओळखू शकलास? मी परत एकदा सांगतोय तुला, त्याच्यावर कुठलीही जबरदस्ती नको आहे मला.
त्याला त्याचा वेळ घेऊ दे, आजोबा कडक आवाजात म्हणाले. पण आप्पा, माधव काही बोलणार तोच साधना म्हणाल्या, आप्पा म्हणतात आहे ते बरोबर आहे. कुठलीही जबरदस्ती नको करायला. हळूहळू मन वळेल त्याचं मन आहे. तो आता कुठे सावरायला लागला आहे. मी बोलेल त्याच्याशी, पण प्लीज तुम्ही हा विषय नका काढू त्याच्यासमोर परत. तुम्हा कोणाला पटणारच नसेल माझं बोलणं, तर बोलून काय उपयोग? आयुष्यभर असंच एकटं राहायचं ठरवलं आहे तुमच्या चिरंजीवाने. तुम्ही. माधव नॅपकिनने तोंड पुसत तिथून उठले. साधना, मी माझ्या रूममध्ये आहे. तू नको काळजी करू, होईल सगळं ठीक, आजोबा साधनाला म्हणाले. साधनाने मान हलवली. कालच्याबद्दल अप्पांना सांगून त्यांना उगाचच त्रास नव्हता द्यायचा. कालच्या प्रकाराने आधीच अद्वैत डिस्टर्ब होता आणि आता डायनिंग टेबलवरचं नको असलेला संवाद. त्याची चिडचिड झाली होती आणि या सगळ्यांवर एकच उपाय होता, स्वतःला शांत करण्याचा, आणि तो म्हणजेच स्वतःला अखंड कामात बुडवून घेणं. एवढं वर्ष तेच करत आला होता. स्वतःचा राग बाहेर काढणं कधीच जमलं नव्हतं. मग सगळं आतल्या आत पोखरत राहायचं. कुठल्याशा फाईलमध्ये डोकं घालून बसला होता तो. तेव्हा फोन वाजला. केतकी कॉलिंग. त्याने उचलला नाही. दोन वेळा पूर्ण रिंग वाजली, पण त्याने फोन रिसीव्ह केलाच नाही. केतकी म्हणजे वसंत देशमुख यांची मुलगी. वसंत देशमुख मोठे इंडस्ट्रियलिस्ट होते. देसाईचे फॅमिली फ्रेंड. अद्वैतला खूप लहानपणापासून ओळखायचे ते. त्यांची फार इच्छा होती की अद्वैतचं लग्न केतकीसोबत व्हावं. केतकीलाही तो आवडायचा, पण अद्वैतच्या मनात तसं काहीच नव्हतं. कारण त्याच्या मनाचा कोपरा आणि कोपरा आधीच कुणाच्या तरी आठवणींनी व्यापला होता. प्रयत्न करूनही आणखी कुणासाठी जागा होत नव्हती त्यात. शेवटी तिसऱ्यांदा फोन वाजला तेव्हा त्याने फोन उचलला. बिझी होतास का? डिस्टर्ब तर नाही केलं ना तुला? समोरून एक गोड आवाज आला. हो, जरा कामात होतो, त्याने अगदी कोरडेपणाने उत्तर दिलं. कसा आहेस? तिने विचारलं. I am okay. तू कशी आहेस? फॉर्मॅलिटी म्हणून त्याने प्रश्न केला. ठीक आहे मी. तुला काकांनी सांगितलं असेलच, ती म्हणाली. कशाबद्दल? त्याचा प्रश्न. बोलले नाहीत का तुला मी येते आहे पुढच्या आठवड्यात? इथलं आटोपलं आहे ऑलमोस्ट सगळं, तिने सांगितलं. हो, मला बाबा बोलले होते, अद्वैत तिला म्हणतो. मला लक्षात नाही राहिलं. तो थोडा थांबून म्हणाला, म्हणजे अजूनही मी तुझ्या लक्षात राहावी एवढंही वाटत नाही तुला माझ्याबद्दल? तिचा स्वर ओला झाला होता. सॉरी केतकी, कामाच्या गडबडीत विसरलो मी. उगाचच तिला नव्हतं दुखवायचं.
पण काही गोष्टी जबरदस्तीने नाही होत. It's okay. आणि मी असंच म्हणाले, माझा काही हक्क नसताना. आल्यावर भेटूयात, भेटशील ना? बोलताना तिच्या डोळ्यात जमा झालेलं पाणी तिच्या आवाजावरून कळत होतं. तिच्या भावना त्याला माहिती होत्या, पण त्याचा नाईलाज होता. प्रेम ओढून ताणून नाही करता येत ना. ज्या नात्याला न्याय देता येणार नाही त्यात त्याला गुंतायचं नव्हतं. हो, नक्की भेटूयात. तू आलीस की सांग मला. बोलून त्याने फोन ठेवला. तेवढ्यात दारावर नॉक झालं. सर, संध्याकाळची मीटिंग पोस्टपोन झालेली आहे. क्लायंटचा फोन होता. काहीतरी अडचण आहे त्यांची. त्याच्या सेक्रेटरीने येऊन सांगितलं. ठीक आहे, नेक्स्ट मीटिंगची डेट घेऊन मला आधीच सांग, तो म्हणाला. दुपारी त्याची एक मीटिंग संपून तो केबिनमध्ये आला तर टेबलवर फुलांचा एक मोठा बुके ठेवला होता, लाल गुलाबांचा. त्याने त्यावर कार्ड पाहिलं. एक नोट लिहिली होती. Million thanks for saving life of my life, from Anvay Desai. त्याचनंतर आता हा जो अद्वैत आहे तो विचार करू लागतो. नाव ऐकल्यासारखं वाटतंय कुठेतरी, पण कोण अन्वय देसाई? त्याच्या ओळखीचा तरी नव्हता. आणि हे thank you कशासाठी होतं? कुणाची लाईफ? तो विचार करत होता. तेवढ्यात नितेशचा फोन आला. बुके मिळाला? नितेशने कोरडेपणानेच विचारलं. हो, पण कुणी पाठवलाय? तुला कसं माहिती? आणि हा अन्वय देसाई कोण आहे? त्याने विचारलं. Mister Anvay Desai, husband of Mrs Mitali Anvay Desai. त्यानेच पाठवले होते दोन बुके, नितेश म्हणाला. त्याचे उत्तर ऐकून अद्वैत शांत झाला. काही सेकंद कुणीच काही बोललं नाही. काही गोष्टी माहीत असल्या तरी प्रत्येक वेळी समोर येताना तेवढ्याच अगदी सारख्याच वेदना देतात. त्याचा काहीच प्रतिसाद नाही पाहून नितेशने विचारलं, Advait, are you there? Yes, तो स्वतःला सावरत म्हणाला. त्याने हॉस्पिटलमध्ये बुके पाठवला होता माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी. I mean, ज्याने त्याच्या बायकोला हॉस्पिटलमध्ये आणलं त्याच्यासाठी. पण खरी मदत तर तूच केली होतीस, म्हणून ज्याचा हक्क होता त्या फुलांवर त्याच्याकडे पाठवला तो बुके. आणि हो, पुढच्या आठवड्यात अथर्वचा वाढदिवस आहे, विसरू नकोस. त्याने पार्टी ठेवलेली आहे, त्यामुळे नक्की ये. कारण नकोत, नितेश म्हणाला. तेवढंच सांगायला फोन केलेला. त्याने बोलून फोन ठेवला. Anvay Desai, thank you for saving the life of my life. त्याने ती नोट परत वाचली. कोणीतरी आपल्या हक्काचं, आपला अधिकार असलेलं ओरबाडून घेऊन जावं असं वाटलं त्याला. तो प्रत्येक शब्द वाचताना त्याने त्या लाल गुलाबांच्या फुलाकडे पाहिलं आणि त्याला कॉलेजच्या फर्स्ट इयरचा पहिला रोज डे आठवला.
कॉलेज सुरू होऊन आता 2 महिने झाले होते. सगळेजण कॉलेजमध्ये रुळलेले. प्रत्येकाचे आपापले असे ग्रुप तयार झालेले. मजा मस्ती अभ्यास सगळंच जोमानं सुरू होतं. मितालीचा मात्र अभ्यास या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याच गोष्टीशी काहीही संबंध नसायचा. पूर्ण वर्गांमध्ये कुणी मैत्रीण असेल तर ती फक्त कावेरी. कावेरीशी तिची चांगलीच गट्टी जमली. मितालीच्या घरी फक्त तिची आई होती. बहीण भाऊ कुणीच नव्हतं. वडिलांना जाऊन 8 वर्ष झालेली. त्यांच्या पेन्शनवरचं घर चालायचं. परिस्थिती तशी बेताचीच होती, पण मिताली हुशार होती. त्यामुळे शिकून तिचं तिचं भविष्य घडवावं त्याच्यासाठी तिच्या आईने खूप कष्ट घेतले होते. तिलाही त्याची जाण होती. त्यामुळे अभ्यासाव्यतिरिक्त कुठल्याही गोष्टीची जागा नव्हती तिच्या आयुष्यामध्ये. पण तरीही अद्वैत हे नाव अगदी अलगद दाखल झालेलं तिच्याही नकळत. कावेरी ही सुद्धा सर्वसाधारण घरातली मुलगी होती. घरी लहान भाऊ, आई, वडील, एक मध्यमवर्गीय कुटुंब. एकंदरीत त्या कॉलेजमधल्या इतर मुलांमुलींसारखे चोचले त्यांना परवडायचे नाही आणि परिस्थितीची जाण असल्यामुळे त्यांना त्याची आवडही नव्हती. अद्वैतचा ग्रुपही बराच मोठा होता. काही अभ्यास करणारी तर काही न करणारी मुलं होती त्यात. पण अद्वैतचं सगळंच बॅलन्स होतं. खेळ, अभ्यास, मस्ती अगदी सगळं. त्याच्या अवतीभोवती एवढ्या मुली फिरत असायच्या की मितालीसारखा अतिसामान्य मुलींकडे कधी लक्षच गेलं नाही त्याचं. वर्गातले इतर मुलं मुली तिला चिडवतात एवढीच काय तिची ओळख त्याच्यासमोर. पण तिचं तसं नव्हतं. खरं तर त्याला ज्या दिवशी पहिल्यांदा पाहिलं त्याच दिवशी एक वेगळीच भावना स्पर्शनं गेली तिच्या मनाला, जे तिने याआधी कधीही अनुभवलं नव्हतं. पण तिच्या आयुष्यातले तिचे ध्येय, प्रायोरिटीज सगळं आधीच ठरलेलं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मनात उमलणाऱ्या कुठल्याही भावनेपेक्षा अग्रस्थानी होत्या. तिच्या एकंदरीत राहणीमानावरून मुलं काय तर मुलीही दूर राहायच्या तिच्यापासून. आपला पेहराव, आपलं दिसणं हे मॅटर ठरतं, पण किती खरी ओळख ही आपण माणूस म्हणून कसे आहोत ही असते. पण हे सगळ्यांनाच कळत नाही. एकंदरीत अद्वैतसारखा मुलगा आपल्याकडे कधीच ढुंकून पाहणार नाही एवढंच काय तर आपण आयुष्यभर चालत त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला तरी न संपणारं अंतर आहे आपल्यात आणि त्याच्यात, हेही ती ओळखून होती. पण हे सगळं असलं तरी आवडायला लागला होता तो तिला.
तो वर्गात आला की त्याला चोरून पाहणं, त्याच्या चेहऱ्यावरची ती स्माईल आणि हे सगळं घर करू लागलं होतं तिच्या मनात, तिच्याही नकळत. खता तो होती थी जब हम हाले दिल किसी से कहें, किसी को चाहते रहना कोई खता तो नहीं, या गाण्याच्या ओळी अगदी व्यवस्थित सूट करायच्या तिच्या मनाच्या अवस्थेला. अद्वैतसारखी मितालीची ओळख तयार झालेली. किमान तिच्या वर्गात एक खूप हुशार विद्यार्थिनी होती म्हणून तिच्यासाठी हे काही वेगळं नव्हतं. अशा कितीतरी कौतुकाच्या थाप तिने आजवर अनुभवल्या होत्या. त्या दिवशी मिताली पायऱ्यांवरून जात असताना चुकून तिचा चष्मा पडला आणि मागून आलेल्या एका मुलाने त्यावर पाय दिला आणि तो सरळ सरळ समोर निघून गेला. अरे देवा, ती तो तुटलेला चष्मा उचलत म्हणाली. काय गं, काय झालं? कावेरीने विचारलं. हे बघ ना, चष्मा कावेरीला दाखवून म्हटलं. हे कसं झालं? हातातून पडला माझ्या आणि कोणीतरी मुलाचा पाय पडला त्यावर, ती हिरमुसल्या आवाजात म्हणाली. अगं ओरडायचं ना मग त्याला, रईस बापाची पोरं आहे तिथली. कॉलेजमध्ये चालतानाही गार्डनमध्ये चालण्यासारखी चालतात. भरून मागितलं असतं त्याला आपण, कावेरी म्हणाली. जाऊ दे ग, मुद्दाम थोडी ना केलं असणार. मिताली खरंच हिरमुसली होती. तुझं ना हे असंच आहे, गरज असते तिथे आवाज चढवायला शिक, कावेरी वैतागून म्हणाली. सोड ना आता, पण मी उरलेली 2 लेक्चर्स कशी करू? चौथ्या बेंचवरून खरंच काही दिसणार नाही मला, मिताली तोंड पाडत म्हणाली. चौथ्या बेंचवरून नाही दिसणार, पण पहिल्या बेंचवरून तर दिसेल ना, कावेरी म्हणते. पण पहिल्या बेंचवर तर तो बसतो, मिताली म्हणते. तर तिची मैत्रीण कावेरी म्हणते, अगं तू कशाला घाबरतेस, मी चल म्हणाले ना. कावेरी तिला वर्गात घेऊन आली आणि पहिल्या बेंचवर जाऊन बसली. वर्गातले बेंच खरंच काय कुणाच्या नावाचे असतात का? पण मिताली मात्र आपण कुणाच्या तरी मालकीच्या खुर्चीवर बसलेलो आहोत अशा सारखं वागत होती. जरा वेळातच रीना वर्गात आली. रीना म्हणजे अद्वैतच्या ग्रुपमधली, दिसायला अगदी नाजूक आणि अकडूपणा तो तर डोक्यांच्या केसांपासून पायांच्या नखापर्यंत ठासून भरलेला. मितालीला पहिल्या बेंचवर बसलेलं पाहून तिने तिचं बोट नाचवत विचारलं, तू कशी इथे बसलीस? ही जागा अद्वैतची आहे. ते ॲक्च्युली मला. मितालीने खरंच तिचा प्रॉब्लेम सांगायला आणि एक्सप्लेन करायला सुरुवात केली तर कावेरीने तिला अडवलं. ए रीना रॉय, हा बेंच काय त्या अद्वैतने त्याच्या घरून आणला नाही हा, कॉलेजची प्रॉपर्टी आहे ही. त्याची नेमप्लेट ही लावली नाही ते कुठे. कावेरीने तिला तिच्याच भाषेत उत्तर दिलं. ए बॉडीगार्ड, तू नको मध्ये पडू, रीना कावेरीला म्हणाली. कावेरी नेहमी मितालीला प्रोजेक्ट करायची म्हणून वर्गातल्या मुलींनी तिचे नाव बॉडीगार्ड ठेवलं होतं.
ते तिला पण माहीत होतं, पण तिला त्याचा काहीच फरक पडत नव्हता. कावेरी, चल मागे बसूयात, उगाचच भांडण नको. मिताली तिचा हात धरत म्हणाली. तू थांब, मी काय म्हणत होते? कावेरी परत रीनाकडे पळाली. आज आम्ही इथेच बसणार, तुला काय करायचे ते करून घे. कावेरीने तिला धमकीच दिली. आता रीना आणि तिच्यासोबतची मुलंही तिथे आली. हे पाहून मिताली म्हणाली, रीना माझा चष्मा फुटलाय, मला खरंच मागून दिसणार नाही म्हणून समोरच्या बेंचवर बसायला आलो होतो आम्ही, पण एवढं वाद होणार असेल तर जाते मी मागे बसायला. तिचं बोलणं दारातून आत येणाऱ्या अद्वैतने ऐकलं. ती तिची बॅग उचलणार तोच अद्वैत आत येत म्हणाला, डोंट वरी, तू बस इथेच, मी आज फॉर अ चेंज मागे बसतो. आता अद्वैतनेच म्हटल्यावर रीनाची तर हवाच निघाली. तीही पाय आपटत मागे जाऊन त्याच्या बाजूला बसली. काय गरज होती त्या देसाईबाईला आपली जागा द्यायची? ती पुस्तकं आपटत म्हणाली, ठीक आहे ग, एका दिवसाने काय फरक पडतो? तसाही तिचा प्रॉब्लेम होता. अद्वैत म्हणाला, तुझ्या अशा फेवरचा वेगळाच अर्थ काढेल ती. रीना अजूनही रागातच होती. सगळ्यांना स्वतःसारखं समजू नको, रीना म्हणते. अद्वैत हसतच तिला म्हणाला. कॉलेज सुरू झालं पासूनचं 2 महिन्यात आज दुसऱ्यांदा बोलला होता तो तिच्याशी. त्याच्या तशा बोलण्याने त्याच्याविषयी मनात असलेल्या भावनांना आणखीनच खतपाणी मिळालं. अरे यार, ही ना 50 वर्ष उशिरा जन्माला आली आहे मला वाटतंय. अद्वैतच्या ग्रुपमधला एक मित्र आत वर्गात जाणाऱ्या मितालीकडे पाहत म्हणाला. कॉलेजमध्ये कसल्या काकूबाई अवतारात येते ती. दुसऱ्याने ती ओढली. तिच्या अवतारावर जाऊ नकोस, तिचं डोकं ते बघ किती शार्प आहे, मेरिट आलेली ती. तिच्या नोट्स मिळाल्या तर दुसरं कुठलं पुस्तक हातात घ्यायची गरज नाहीये, अथर्व म्हणतो. अद्वैतचा मित्र म्हणाला. नितेश, अद्वैत आणि अथर्व अगदी बालपणापासूनचे एकाच वर्गात शिकलेले मित्र. नितेश नंतर MBBS साठी गेला आणि अथर्व आणि अद्वैतने इंजिनिअरिंग ॲडमिशन घेतली. अरे यार सिरियसली, मला पण हव्या आहेत तिच्या नोट्स, पण त्या मिळवायच्या कशा? आपण एवढे चिडवतो सगळे तिला, नक्कीच माहिती असणार, मग कशाला देत बसते ती आपल्याला तिच्या नोट्स? अथर्व म्हणाला. अद्वैत, पण तू माग ना, तुला नक्की देईल, तुला कोण नाही म्हणणार. अथर्व अद्वैत घरका मारत म्हणाला. मला नका सांगू असली कामं, मला नाही जमणार. मी माझ्या जीवावर अभ्यास करतो, लोकांच्या जीवावर नाही.
अद्वैतने सरळ सरळ नकार दिला. अथर्वला चांगलाच माहीत होतं की अद्वैतशिवाय हे काम आणखी कोणीही करू शकणार नाही. मग तो मुद्दामनच त्याला म्हणाला, तुला जमणार नाही ते सांग ना सरळ सरळ. तुझा चार्म फक्त या हवाई सौंदर्यावर चालतो. ती सरळ साधी काकूबाई तुझ्या बोलण्यात नाही अडकणार. तुला उभंही नाही करणार ती, असं अथर्व तिला मुद्दामनच म्हणतो. तेवढ्यात तिथे कावेरी आली. तिने एक रागीट कटाक्ष त्या टोळक्यावर टाकला. ती लोक आत बघून हसत आहे म्हणजे नक्कीच मितालीबद्दल बोलत असणार. घ्या, आता तर तिची बॉडीगार्डही आली. ती तर नक्कीच तिला देऊ देणार नाही तिच्या नोट्स आपल्याला कोणाला. आता राहू दे अद्वैत, तुला नाही जमायचं एवढं साधं काम. यावर अद्वैतही जरा तापला. नाही म्हटलं तरी त्यालाही एकंदरीत स्वतःच्या असण्याचा, दिसण्याचा थोडाफार का होईना अभिमान होताच आणि तोच दुखावला जात होता. मला चॅलेंज नको देऊस. उद्या रोज डे आहे. बघ, एक गुलाबाच्या बदल्यात तुझ्यासाठी पूर्ण वर्षभराची नोट्स सोय करतो की नाही ते. अद्वैतने त्याला ठणकावून सांगितले. आपलं काम झालं अशा आविर्भावात अथर्वने त्याच्या मित्राला टाळी दिली. दुसऱ्या दिवशी रोज डे असल्यामुळे कॉलेजचा नुसता बगीचा झालेला. लाल, पिवळी, पांढरी गुलाबाची फुलं डोलत होती कितीतरी जणांच्या हातात. आणि अद्वैत, त्याच्याकडे तर ऑलमोस्ट फुलांची टोपली जमा झाली होती. हे rose day, Valentine day, chocolate day म्हणजे तरुणाईचा श्रावणच आहे. ठरल्याप्रमाणे अद्वैत तर एक पिवळा फूल घेऊन मितालीसमोर आला. वर्गात आणखी कोणीच नव्हतं. मिताली? त्याच्या आवाजावर तिने मान वर करून पाहिलं. त्याला असं अचानक समोर पाहून ती जरा गडबडलीच. Hello Mitali, happy rose day, म्हणत त्याने ते गुलाबाचं फूल तिच्यासमोर धरलं. तिने हात समोर करून ते फूल घ्यावं एवढंही तिला सुचलेलं नाही. मी मला काहीतरी पुटपुटत होती. मुळात तो स्वतःहून तिच्याशी येऊन बोलतो आहे, तिला फूल वगैरे देतो आहे यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. I said happy rose day, तुझ्यासाठीच आहे हे. तो ते फूल आणखीनच तिच्यासमोर धरत म्हणाला. माझ्यासाठी? ती अजूनही आश्चर्याच्या धक्क्यात होती. हो, आणखी कोणी आहे का इथे? तो हसूनच म्हणाला. तिने हात समोर करून ते कसंबसं घेतलं. बाहेरचं टोळकं खिडकीतून आत सगळं पाहत होतं. Thanks, तिने उत्तर दिलं. It's my pleasure, तो म्हणाला. त्यानंतर त्याने संवाद आणखी मोकळा करण्यासाठी तिच्या पुस्तकाकडे नजर टाकत विचारलं, नोट्स काढते आहेस? हो.
मला सवय आहे. तिने तोच व्यवस्थित असलेला चष्मा परत ठीक करत उत्तर दिलं. मिताली, तू एक हेल्प करशील मला? तुझ्या नोट देशील? मी कॉपी करून लवकरच परत करेल. तिला एका कानावर विश्वासच बसत नव्हता. त्याचं एवढं प्रेमाने बोलणं कुठल्याही मुलीला पिघळून टाकायला पुरेसं होतं. मिताली तरी त्याला अपवाद कशी राहील? हो, देईल ना, ती म्हणाली. Okay, thank you so much. Once again happy rose day, म्हणत तो तिथून सटकला. ज्याच्या मागे कितीतरी मुली आहेत अशा मुलाने आपल्याला फुल द्यावं या विचारानेच वेगळ्या जगात पोहोचली होती ती. कावेरीला हा प्रकार अजून माहिती नव्हता. तर समोरचे 2 दिवस तिने जागून सगळ्या सिलेबसच्या नोट व्यवस्थित काढल्या. त्याचनंतर अद्वैत वर्गात आल्यावर तिने त्या नोट्स त्याच्याजवळ आणून दिल्या. हे घे, मिताली अद्वैतला म्हणाली. एवढ्या लवकर झाल्यात पण? मला वाटलं की 8-10 दिवस तरी लागतील. हो, रात्री उशिरापर्यंत नोट्स काढत बसले होते, मग झाल्या लवकर, ती त्याला म्हणाली. त्याने स्माईल करून तिला thank you म्हटलं. आपण त्याच्यासाठी काहीतरी केलं, आपण केलेलं काहीतरी त्याच्याजवळ आहे या विचारानेच किती खुश झाली होती ती. अद्वैतने त्या नोट्स अथर्वकडे दिल्या. हे घे, 10 दिवसाचं काम रात्री जागून 2 दिवसात केलं तिने. इथून वर्षभर पुढे तुला अशाच रेडीमेड नोट्स मिळत राहतील. पहिलाच देसाईचा कमाल. एका 10 रुपयाच्या गुलाबात केवढं मोठं काम झालं, अद्वैत अथर्वला म्हणाला. त्याचं बोलणं कावेरीने ऐकलं आणि तिने ते मितालीला येऊन सांगितलं. काय गरज होती नसती हमाली करायची आणि त्याला नोट्स द्यायची. एकीकडे तुला चिडवतात आणि दुसरीकडे तुझ्या नोट्स मागायला येतात, तेही असं खोटं बोलून. अभ्यास करायचा जीवावर येतो यांच्या. कावेरीची चिडचिड होत होती. कावेरीचं बोलणं ऐकून मितालीच्या डोळ्यात पाणी आलं. उगाच नको तिथे भावना गुंतून जखम झालेली मनावर. तिला समोरून मागून चिडवणारे भरपूर होते, पण कुणी आजवर तिला असं चीट नव्हतं केलं. आणखी कोणी केलं असतं तर कदाचित एवढा फरक नसता पडला, पण ते अद्वैतने केलेलं म्हणून जास्त दुखावली गेली ती. तिने दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने दिलेलं फूल जे तिने जपून ठेवलं होतं ते एका एन्व्हलपमध्ये टाकून त्यात एक नोट लिहून त्याच्या जागेवर नेऊन ठेवलं. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.